सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्रीराम मंदिरामध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ शिरूर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारलेला बंद यशस्वी. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिरूर शहरातील सर्वात जुन्या असलेल्या राम मंदिरामध्ये मांसाहाराचे तुकडे आढळल्याने हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याच्या निषेधार्थ शिरूर शहर बंद ठेवण्याचे आवाहन शिरूर शहरातील हिंदू संघटनांनी केले होते. त्या शहरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. दुपारनंतर आमदार ज्ञानेश्वर कटके आणि माजी आमदार अशोक पवार आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने मंदिर ट्रस्टी आणि सकल हिंदू समाजाच्या नागरिकांच्या चर्चानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. शिरूर शहरामध्ये अनेक वर्षे जुन्या राम मंदिरातील बांधकामही अनेक दिवसापासून रखडले. हे बांधकाम व्हावे अशी मागणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, लहुजी शक्ती सेना आणि हिंदू धर्माच्या नागरिकांनी केली. शिरूर शहरातील प्रसिद्ध असलेल्या राम मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तींनी मंदिर आवारामध्ये चिकन आणि मटन पार्टी केलेले आढळले आहे. यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या असून श्रीराम मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्याने आणि मंदिराची दुरावस्था असल्याने हा प्रकार घडला. या गोष्टीला श्रीराम मंदिर ट्रस्ट जबाबदार आहे. तरी संबंधित मंदिरामध्ये मांसाहार करणाऱ्यांवर तसेच मंदिराची व्यवस्थित देखभाल न करणाऱ्या ट्रस्टीवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या निवेदनामध्ये केली आहे. आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हिंदू धर्म नागरिक आणि संघटनांचे कार्यकर्ते जमू लागले होते. त्यामुळे शहरातील सर्वच व्यापाऱ्यांनी आणि संघटनांना सकारात्मक प्रतिसाद देऊन आपले व्यवहार बंद ठेवून आजच्या बंदमध्ये सक्रिय सहभाग घेतला. दुपारनंतर शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके, सदस्य अशोक पवार, शिरूर उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रशांत ढोले, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल पाचरणे, घोडगंगाची संचालक दादा पाटील फराटे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रवींद्र काळे, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, आबासाहेब सरोदे, बजरंग दलाचे शहराध्यक्ष अजिंक्य तारू, नितीन अवचार, बजरंग सेना उमेश शेळके, रवींद्र बैनाड, श्रीराम मंदिर ट्रस्ट राजेंद्र क्षीरसागर यांच्याशी चर्चा करून लवकरच सर्वांनी एक संयुक्त बैठक घेऊन मंदिर बांधकाम आणि मंदिर सुरक्षा याबाबत योग्य ती काळजी घ्यावी अशा सूचना देऊन मंदिराचे काम कसे लवकरात लवकर सुरू होईल यासाठी सर्वांनी मिळून एकत्र येऊन प्रयत्न करणार असल्याचे बैठकीमध्ये सांगण्यात आले. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी मंदिर ट्रस्टी यांनी या परिसरामध्ये लक्ष देण्याच्या सूचना यावेळी त्यांना देण्यात आल्या. तर संपूर्ण शिरूर परिसरामध्ये पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.